नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल दहा अशा कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये एफ आयजने financial year two thousand twenty फाईव्हच्या quarter फोरमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. आणि मित्रांनो, financial year two thousand twenty फाईव्हचा quarter four म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस. म्हणजे मित्रांनो, एफ आयजने या तीन महिन्यामध्ये या दहा कंपन्यामध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया इंडस इंड बँक लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या बँकमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती sixteen point two nine percent, F I एसची होल्डिंग होती twenty four point seven four percent, D I एसची होल्डिंग होती forty two point four three percent, गव्हर्मेंटची holding होती पॉईंट थ्री नाईन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग होती sixteen point one six percent. आणि मित्रांनो, या बँकमध्ये मार्च दोन हजार पंचवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifteen point eight three percent, F I एसची होल्डिंग आहे twenty nine point five three percent, D I एसची होल्डिंग आहे thirty six point three two percent, गव्हर्मेंटची holding आहे पॉईंट थ्री एट पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे seventeen point nine four percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्ट दिसत आहे की एफ आय एसने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी फोर पॉईंट एट पर्सेंटने इन्क्रीज केली आहे. चला, आता बोलूया अडानी विलमार लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, आता या कंपनीचे नाव चेंज झाले आहे आणि मित्रांनो, आता या कंपनीचे नाव आहे A W L Agri Business Limited. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती eighty seven point eight eight percent, F I एसची होल्डिंग होती one point one six percent, D I एसची होल्डिंग होती पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग होती ten point nine one percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये मार्च दोन हजार पंचवीसनुसार आता प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy four point three six percent, F I एसची होल्डिंग आहे four point three one percent, D I एसची होल्डिंग आहे eight point nine one percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point zero eight percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की क्वार्टर फोरमध्ये एफ आयजने आपली holding three point one five पर्सेंटने increase केली आहे.
चला आता बोलूया यू पी एल लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty three point five zero percent, F I एसची होल्डिंग होती thirty two point five two percent, D I एसची होल्डिंग होती eighteen point eight nine percent आणि पब्लिकची होल्डिंग होती fifteen point zero eight percent. आणि मित्रांनो, आता या कंपनीमध्ये मार्च दोन हजार पंचवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty three point five zero percent, F I एसची होल्डिंग आहे thirty seven point two one percent, D I एसची होल्डिंग आहे eighteen point five six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे ten point seven three percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की यू पी एल लिमिटेडमध्ये एफ I एसने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी फोर पॉईंट सिक्स नाईन पर्सेंटने इन्क्रीज केली आहे. चला आता बोलूया प्रीमियर एनर्जीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty four point two five percent, F I एसची होल्डिंग होती two point three one percent, D I एसची होल्डिंग होती seven point nine five percent आणि पब्लिकची होल्डिंग होती twenty four point six two percent. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty four point two five percent, F I एसची होल्डिंग आहे two point nine five percent, D I एसची होल्डिंग आहे eight point six six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty three point four two percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की प्रीमियर एनर्जीज लिमिटेडमध्ये एफ I एसने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी पॉईंट सिक्स फोर पर्सेंटने इन्क्रीज केली आहे. चला आता बोलूया सुझलॉन एनर्जी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती fifteen point two five percent, F I एसची होल्डिंग होती twenty two point eight seven percent, D I एसची होल्डिंग होती nine point three one percent आणि पब्लिकची होल्डिंग होती fifty four point five six percent. आणि मित्रांनो, आता मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirteen point two five percent, F I एसची होल्डिंग आहे twenty three point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे eight point seven three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे fifty four point nine eight percent. आणि मित्रांनो, सुझलॉन एनर्जी लिमिटेडमध्ये एफ I एसने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी पॉईंट वन सेवन पर्सेंटेजने इन्क्रीज केली आहे.
चला आता बोलूया जी ई वर्नोवा टी अँड डी इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty one percent, F I एसची होल्डिंग होती twelve point zero four percent, D I एसची होल्डिंग होती twenty eight point four zero percent आणि पब्लिकची होल्डिंग होती eight point five five percent. आणि मित्रांनो, एकदा एफ आय एसची होल्डिंग डिसेंबर दोन हजार चोवीस या क्वार्टरमध्ये किती होती परत बघून घ्या. ती होती twelve point zero four percent. आणि मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसनुसार जी ई वर्नोवा टी अँड डी इंडिया लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty one percent, D I एसची होल्डिंग आहे twenty eight point one nine percent, D I एसची होल्डिंग आहे thirteen point zero four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे seven point seven seven percent. म्हणजे मित्रांनो, क्वार्टर फोरमध्ये जी ई वर्नोवा टी अँड डी इंडिया लिमिटेडमध्ये एफ आय एसने आपली होल्डिंग वन पर्सेंटने इन्क्रीज केली आहे. चला आता बोलूया बँक ऑफ इंडियाबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या बँकमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती seventy three point three eight percent, F I एसची होल्डिंग होती two point nine two percent, D I एसची होल्डिंग होती sixteen point four zero percent आणि पब्लिकची होल्डिंग होती seven point three zero percent. आणि मित्रांनो, आता मार्च दोन हजार पंचवीसनुसार या बँकमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point three eight percent, F I एसची होल्डिंग आहे three point eight eight percent, D I एसची होल्डिंग आहे fifteen point nine zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे six point eight three percent. आणि मित्रांनो, आपल्याला इथे सरळ सरळ दिसत आहे की बँक ऑफ इंडियामध्ये एफ आय एसने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी पॉईंट नाईन सिक्स पर्सेंटेजने इन्क्रीज केली आहे. चला आता बोलूया इंडोरन्स टेक्नॉलॉजीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती seventy five percent, F I एसची होल्डिंग होती eleven point five zero percent, D I एसची होल्डिंग होती eleven point seven four percent आणि पब्लिकची होल्डिंग होती one point seven five percent. आणि मित्रांनो, आता या कंपनीमध्ये मार्च दोन हजार पंचवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy five percent, F I एसची होल्डिंग आहे twelve point three seven percent, D I एसची होल्डिंग आहे ten point nine eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे one point seven five percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्ट दिसत आहे की एन्डोरन्स टेक्नॉलॉजीज लिमिटेडमध्ये एफ आय एसने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी पॉईंट एट सेवन पर्सेंटेजने इन्क्रीज केली आहे. चला आता बोलूया सेंट्रल बँक ऑफ इंडियाबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या बँकमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती ninety three point zero eight percent, F I एसची होल्डिंग होती point four four percent, D I एसची होल्डिंग होती two point eight two percent आणि पब्लिकची होल्डिंग होती three point six five percent. आणि मित्रांनो, आता मार्च दोन हजार पंचवीसनुसार या बँकमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे eighty nine point two seven percent, F I एसची होल्डिंग आहे one point two seven percent, D I एसची होल्डिंग आहे five point eight seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे three point five nine percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्ट दिसत आहे की सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये क्वार्टर फोरमध्ये एफ आयजने आपली होल्डिंग पॉईंट एट थ्री पर्सेंटेजने इन्क्रीज केली आहे. चला आता बोलूया मुथूट फायनान्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती seventy three point three five percent, F I एसची होल्डिंग होती ten point two six percent, D I एसची होल्डिंग होती twelve point nine nine percent आणि पब्लिकची होल्डिंग होती three point three eight percent. आणि मित्रांनो, आता मुथूट फायनान्स लिमिटेडमध्ये मार्च दोन हजार पंचवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point three five percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point zero two percent, D I एसची होल्डिंग आहे eleven point seven five percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे three point eight seven percent. आणि मित्रांनो, इथे आपल्याला स्पष्ट दिसत आहे की मुथूट फायनान्स लिमिटेडमध्ये एफ आयजने क्वार्टर फोरमध्ये आपली हिस्सेदारी पॉईंट सेवन सिक्स पर्सेंटेजने इन्क्रीज केली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा कंपन्या बघितल्या ज्यामध्ये एफ आयजने आपली होल्डिंग क्वार्टर फोरमध्ये इन्क्रीज केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.